याच झाडाखाली ही देवी प्रकट झाली अशी आख्यायिका सांगितली जाते. पुढे आवाज जाता माझा इथपर्यंत. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजची व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे अ, अनिकेत बोलला चला गावदेवीच्या मंदिरात जाऊन येऊया. गाडी घेतली आणि आम्ही निघालो. चला तुम्हाला दाखवतो गावदेवीचं मंदिर कसं आहे ते.
हा मार्ग आहे गोरेगाव टू पवई जाण्याचा, आरे मार्ग असा याला म्हटलं जातं. इथेच गोरेगाववरून निघाल्यावर एक छोटंसं तलाव लागतं आणि तलावाच्या पुढेच हा एक आहे राईट टर्न आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर हे मंदिर लागतं.
मंदिरापर्यंत पोहोचलो, आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया. अ, मंदिराच्या आतमधल्या परिसरामध्ये आलेलो आहोत. तर तुम्हाला सांगतो स्वयंभू गावदेवी असं नाव का पडलं आहे की स्वतः गावामध्ये प्रकटले, गाव उल्हास देवी म्हणजे गावदेवी, असं गावाच्या रक्षणासाठी अ, अवतार घेतला किंवा प्रकट झाली म्हणजे देवी म्हणजे गावदेवी. तुम्हाला तर दाखवतो मंदिर कसं आहे आतमध्ये.
जर तुम्ही आता बघितलात मंदिरातून मंदिरामध्ये की देवीची एक मूर्ती आहे, तर ती मूर्ती एक सजावट केलेली आहे. जर ती मूर्ती पहिली पाषाण रूपातली आहे आणि पाषाण रूपातच ती ते भेट सापडली गेली होती आणि त्यानंतर त्याची एक प्रतिष्ठापना केली गेली गेली आणि ते सजावट किंवा शृंगार म्हणून त्याचा एक मुखवटा लावला गेला आणि त्याच्यानंतर त्याला साडी वगैरे करून त्याला सजवली जाते. आता आपण फिरणार आहोत मंदिराचा इतर परिसर. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो आहोत आणि मंदिराचा एक शांत शांतता रम्य असा परिसर आहे आणि याच्या परिसरामध्ये ना एक काही एक मंदिर आहे छोटी छोटी, तर ती तुम्हाला दाखवतो, सोबत या. लॉक आहे मंदिराला, लॉक लावलंय, का लॉक लावलंय मला माहिती नाही, पण हे आहे वाघजाई म्हणून, वाघजाईची देवीची मूर्ती आहे आणि याच्या साईडला आहे इतलाई देवीचं. आणि या दोन्ही मूर्त्या आहेत ज्या पाषाण रूपात तुम्हाला पाहायला मिळतील. हे मंदिर झाल्यानंतर बाजूलाच आहे साईबाबांचं मंदिर, तुम्हाला दाखवतो मंदिर पण. एक आपण जात होतो मंदिराच्या मागच्या बाजूला, इथे एक पाषाण रूपी मूर्ती तुम्हाला दिसतोय श्री म्हसोबा देवाची. आणि आता आपण जात होतो मागच्या बाजूला नागेश्वर महाराज, एक नागदेवाची नागदेवताची तुम्हाला एक मूर्ती दिसते. मंदिराच्या मागच्या बाजूला आम्ही आलो आहोत आणि इथे एक मी तुम्हाला मोठं झाड दिसत आहे.
तर असं एक आख्यायिका सांगितली जाते की या झाडाखाली एका सरकारी कर्मचाऱ्याला एक पाषाणरूपी देवीची मूर्ती सापडली आणि त्याने ती तिथे स्थापन केली आणि छोटंसं मंदिर बांधलं. आणि त्यानंतर आता तुम्ही बघू शकता की त्याचंच एक स्थापना केली एकोणीसशे त्र्याऐंशीला आणि तिथे स्थापना करून हे मंदिर एक थोडं मोठं केलं आणि त्याचा जीर्णोद्धार आता करत करत आता मंदिराचा एक परिसर किंवा मंदिर आता चांगल्या रीतीने तुम्हाला दिसून येते आहे. आता मागच्या बाजून तुम्ही परत एक पूर्ण सर्कल घेता घेता एक अजून एक मंदिर आहे ते तुम्हाला दाखवतो. इथे पण तुम्हाला दिसतंय की हनुमानाची एक पाषाणरूपी तुम्हाला मूर्ती दिसतंय, एक बघू शकता तुम्ही. चला आता इथून आम्ही निघणार आहोत घरच्या दिशेने. आलो आणि पाऊस चालू झाला निघायच्या टायमिंगलाच. देवी बोलते की मला वाटतं इथून अजून जरा थांबा. आम्ही तर खूप वेळ तरी थांबलो आहे आणि आता आपण निघणार आहोत पाऊस कमी झाल्यानंतर. हा माझा कॅमेरामन आहे. आज बोलला होता की चला आज मंदिरामध्ये जाऊन येऊया आणि आम्ही निघालो. आणि ही व्हिडिओ या याच्यामुळे बनली आहे की हा बोलला आम्ही मंदिरामध्ये जाऊया. चला मित्रांनो, आता मी इथेच माझा व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओ कसं झाला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तात्पुरताच बाय, पुन्हा भेटू एक नवीन एका व्हिडिओमध्ये.